काश्मीर खोऱ्यातील पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याचे देशभरात तीव्र पडसाद उमटत आहेत. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर इथं सर्वपक्षीयांच्या वतीनं दहशतवादी हल्ल्याचा निषेध करत पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर इथं तीव्र निषेध करण्यात आला. पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसंच पाकिस्तानच्या ध्वजाची होळी करण्यात आली. पर्यटकांवरील हल्ला हा भारताच्या सार्वभौमत्वावरील हल्ला आहे. भारत सरकारनं दहशतवाद्यांचे इरादे हाणून पाडण्यासाठी कठोर पावलं उचलावीत. दहशतवाद पोसणाऱ्या पाकिस्तानला धडा शिकवावा अशा घोषणा देण्यात आल्या. शेतकरी कामगार पक्षाचे गोपाळ पाटील, दलित महासंघाचे श्रीकांत कांबळे, मुस्लिम जमियतचे दस्तगीर अत्तार, सिकंदर जमादार, शेतकरी संघटनेचे सुरेश माहुटकर, भाजपचे विकास देशमाने, जनसुराज्यचे प्रकाश पाटील, ठाकरे गटाचे विनायक कुंभार यांनी आपल्या मनोगतात पाकिस्तान विरोधात तीव्र भावना व्यक्त केल्या. आंदोलनात प्रणवदत्त थोरात पाटील, अनिल कांबळे, हणमंत कवळे, राजेंद्र देशमाने, अब्दुल जमादार, इम्रान तरटे, नौशाद मणेर, किशोर सणगर, मुस्ताफा मुजावर, रफिक पटेल, अलीभाई प्रभुलकर, संदीप कांबळे, शामराव वाघमारे, प्रकाश कांबळे यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.